ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथील मराठा आरक्षणासाठी सुरू असलेले साखळी उपोषण स्थगित. कुरुंदवाड येथे 1 डिसेंबर ते 24 डिसेंबर अखेर मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी साखळी उपोषण सुरू करण्यात आलं होतं. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 20 जानेवारीला मुंबई येथे आमरण उपोषण करणार आहेत. तोपर्यंत येथील साखळी उपोषण स्थगित करण्यात आलं असल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर यांनी दिली. यावेळी उपस्थित मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
यावेळी माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर बोलताना म्हणाले, कुरुंदवाड येथे सुरू असलेल्या साखळी उपोषणाला शहरासह पंचक्रोशीतील सर्व जाती धर्मातील नागरिकांनी पाठिंबा दिला. यापुढेही मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सर्व जाती धर्मातील नागरिक पाठिंबा देतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर शेवटी आभार मानताना शिरोळ तालुका शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे गट वैभव उघडे म्हणाले, गेल्या 24 दिवसापासून या ठिकाणी सुरू असणाऱ्या साखळी उपोषणाला ज्या ज्या नागरिकांनी मदत केली त्या सर्वांचा सकल मराठा समाजाकडून आभार व्यक्त करण्यात येतो असं ते म्हणाले. यावेळी शहरातील सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांनी 4 महिने या सरकारची झोप उडवली असे आमचे मनोज जरांगे पाटील साहेब यांना मानाचा मुजरा. आज या ठिकाणी सकल मराठा समाज कुरुंदवाड यांच्या वतीनं गेली 24 दिवस झाले साखळी उपोषणाची सुरुवात झालेली होती. आता 24वा दिवस या उपोषणाची सांगता करणार आहोत. सांगता करत असताना ज्या ज्या 24 दिवसात ज्या घटना घडल्या, ज्या ज्या 24 दिवसामध्ये ज्या ज्या लोकांनी ओकले, मंत्री, आमदार, खासदार मनोज जरांगे पाटील यांच्या नावानं आग ओकले, त्यांचा थोडाफार समाचार कुरुंदवाडच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं आज घेण्यात येणार. त्याचबरोबर या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून कुरुंदवाड शहरातील सर्व समाजाचे, सर्व धर्माचे, सर्व जातीचे सर्वच लोक या ठिकाणी, मग त्यावेळेला मुस्लिम असेल, दलित असेल, धनगर असेल, मातंग असेल, ह्या सर्व समाजाने आम्हाला भरघोस असं पाठबळ दिलं. आम्हाला उत्स्फूर्तपणा या पाठबळामुळे आम्हाला आला, म्हणून आजपर्यंत या 24 दिवसापर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण करू शकलो. त्याचबरोबर आमचं जे म्हणणं आहे ते इतर नागरिकांना जे ह्या उपोषणाला आले नाहीत किंवा घरात बसले किंवा तालुक्यातील जनतेला कुरुंदवाड्यात उपोषण चालू आहे असं समजण्याचं समजवण्याचं काम जे आमच्या पत्रकार बांधवांनी केलं, रोज आमच्या बातम्या पेपरामध्ये दैनिकामध्ये देऊन आमची वाचा, आमचा शब्द जो काय आहे तो जनतेपर्यंत पोहोचवला. असे आमचे सर्व समाज बांधव, विशेष करून जमीर पठाण, गोवर्धन माने, नागेश गायकवाड, इजाजभाई पठाण, प्रभाकर बंडगर, तुकाराम बापू पवार, उमेश माडगे साहेब, असे बरेच सुरेशदादा कांबळे, आनंदा शिंगे, बाबासाहेब मोरे या सर्वांना आम्ही आमच्या समाजाच्या वतीने धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. आणि उपोषण मनोज जरांगे पाटील ज्या वेळेपासून चालू केले त्यावेळेपासून एक राक्षस उठला, चालू केला किंवा उपोषण करून यांना काय मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे काय? ओबीसी मधनं आम्ही आरक्षण देऊ शकणार नाही. पण आम्ही त्याला एक सांगू इच्छितो, या छगन भुजबळला, बाबा तुमच्याकडनं आम्ही काय मागायला नाही, ओबीसीतनं तुझ्याकडे काय मागायला नाही, आणि तू कोण आम्हाला देणार? तुझ्या भुजात किती बळ आहे आम्ही ओळखले त्याच वेळेला. ज्या वेळेला तू 93ला बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर गद्दारी करून एक मोठ्या पक्षाच्या नेत्याकडे जाऊन बसलास, त्यावेळेला तुला 10% ओबीसीचं आरक्षण वाढवून मिळालं. ते आरक्षण बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे तू मागायला आलास. त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंनी तुला बजावून सांगितलं, जाती धर्मावर आरक्षण वाढवून मागायसाठी माझ्याकडे यायचं नाही. जात धर्म हे माझा शिवसेना आणि शिवसेना आणि समाज, मराठा समाज एवढाच आहे माझा. हे ओबीसी समाजाचं आरक्षण तू परत या पुढे येऊ नकोस. एवढं बोलल्यावर तो दुसऱ्या पार्टीत जाऊन बसला आणि ते 10% आमचे 18 आमदार घेऊन गेला. त्यावेळेपासून गद्दारी केला. त्यावेळेच गद्दारीचं चिन्ह, गद्दारीचा डाग तुझ्या कपाळावर छगन भुजबळ कायमस्वरूपी आहे. आणि आता कुठे तर तू सत्तेत जाऊन या मराठा समाजाला तू डावलण्याचा प्रयत्न करायला, तो तुझा गद्दारीचा डाग कपाळावरचा कधीच मिटणार नाही. आणि एक 2-3 धप्प तुझ्या कपाळावर मराठा समाज मारल्याशिवाय गप्प बसणार नाही. उठलं सुटलं मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायचं, एकेरी शब्दाने बोलायचं, सुरुवात तू केलास. मनोज जरांगे पाटील मग बोलायला तुला एवढं तिकीट का लागायचं काम आहे? तर छगन भुजबळ ज्या वेळा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले, उपोषणाला उठवण्यासाठी म्हणून तुझ्याच मंत्रिमंडळातील शिष्टमंडळ जाऊन ते उपोषण सोडवायला लावले. आणि त्या उपोषण सोडवत असताना तू म्हणतोस.
इथे येऊन बसतात, समाजासाठी काहीतरी देणं लागतोय अशा पद्धतीचं काम त्यांच्याकडून होतंय. खरोखर त्यांचं कौतुक करायला पाहिजे, कारण मिळणारं आरक्षण आहे हे सगळ्यांनाच मिळणार आहे, पण कोणीतरी त्याग करावा लागतो, तो त्याग करायची भूमिकेत या व्यासपीठावरची लोक आहेत. परत एकदा मी आपणा सर्वांचं, ज्या ज्या लोकांनी, त्या त्या लोकांनी ज्या पाठिंबा दिला, सहकार्य केलं, हा स्टेज सुद्धा अष्टविनायक ना, अष्टविनायक तरुण मंडळ गणपती मंडळाचा स्टेज आहे, त्यांनी विना मोबदला आम्हाला स्टेज उपलब्ध करून दिला, त्यांचाही आभार मानतो. डीकेनी याची व्यवस्था केली, त्यांचाही आभार मानतो. आणि चुकून जर नाव राहून गेलं असेल तर माफ करा, चुकून जरी कुणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा. आणि महाराजांना जो हार रोज घातला जातोय ते आमचे ज्येष्ठ मराठा समाजाचे एक नेते किंवा सदस्य महादेव शिंदे यांच्याकडून दिलं जातंय. रोज न चुकता परवा गाडीवरून पडले तरी सुद्धा त्यांनी हार पोच केला. खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं आहे त्यांचं. अशा सर्वच लोकांचं मी पुनश्च एकदा आभार मानतो आणि मी असं जाहीर करतो सकल मराठा समाज कुरुंदवाडच्या वतीनं, सगळ्या ज्येष्ठ लोकांच्या वतीनं की आजपासून हे उपोषण स्थगित करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.